मी हर्षवर्धन वसंतराव खिरकाडे मुक्काम पोस्ट मिळूसके तालुका दिंडोरी जिल्हा नासी आमच्याकडं हे बारामती इकोसिस्टमचे वीस बायोगॅस आम्ही आमच्या गावात बसवले भा रा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ग्रामविकास गतिविधीच्या माध्यमातून आम्ही काही कंपन्यांचे सी एस आरमच्या माध्यमातून मदत घेऊन आणि आम्ही हे वीस बायोगॅस बसवले याच्यामधून आम्हाला अतिशय चांगला फायदा झाला आमचं जे महिन्याला एक हजार रुपयाची जी गॅसची टाकी द्यायची एल पी जीची ती आमची बंद झाली त्याच्यावर आमचं दोन्ही टायमांचं स्वयंपाक <coughs> आमचं पाणी तापवायचं सगळं बायोगॅसवर व्हायला लागलं आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय काय ही जी स्लरी आपण बघतोय ती जी स्लरी आपल्या द्राक्ष बागांसाठी शेतीसाठी याचा चांगला वापर व्हायला लागला ही वरती राहते ती ड्राय स्ल स्लरी आणि जी खाली राहते ती लिक्विड स्लरी या लिक्विड स्लरीचा असा फायदा आपल्याला व्हायला लागला तर आपण ड्रीपमधून ते पिकांना सोडायला लागलो त्या पिकांना सोडायला लागल्याच्या नंतर आपला रासायनिक खताचा खर्च कमी झाला आणि तो खर्च कमी झाल्याने आपल्याला शेतीत थोडासा त्याचा फायदा होईल म्हणजे नुसतंच आपल्याला बायोगॅस नाही तर आपल्याला सेंद्रिय ख खतसुद्धा त्याच्यातून चांगल्या प्रकारे मिळायला लागलं ड्राय पण मिळायला लागलं आणि लिक्विड स्लरी पण मिळायला लागली आणि याच्यामधून आपल्याला शेतीचा एक चांगला फायदा होईल आणि नुसतंच बायोगॅस नाही तर आपल्याला खत पण त्याच्यामधून भेटायला लागलं आणि अभिमन्यू नागवडे सर यांनी अतिशय व्यवस्थित आम्हाला माहिती दिली इथे येऊन व्यवस्थित फिट करून दिले आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि आम्ही पण त्याचा सर्व टीम म्हणून एक चांगला फायदा घेऊ राहिलो धन्यवाद